नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचे व कढीपत्त्यांचे धिरडे बनवणार आहोत. ही जी रेसिपी आहे ना, बनवायला इतकी सोपी आहे ना, तितकीच खायलाही खूप मस्त आहे आणि आरोग्यासाठी खरंच खूप चांगली आहे. कढीपत्ता हा की नाही आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप गुणधर्मी आहे. केसांसाठी म्हणा, त्वचेसाठी म्हणा. आपण प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता घालतो, पण आपली मुलं किंवा आपणही तो कढीपत्ता बाजूला काढून घेतो, पण तो खात नाही. कढीपत्त्यामध्ये की नाही फोलिक ॲसिड आणि लोहाचं प्रमाण खूप जास्त असतं. कढीपत्ता आपल्या शरीरासाठी की नाही एक औषधी वनस्पती मानली जाते. कढीपत्ता की नाही आपल्या केसांसाठी खूप उपयोगी आहे. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचे व कढीपत्त्याचे धिरडे बनवणार आहोत. सोडा, इनो, दही न वापरता अगदी 10 मिनिटांमध्ये पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथे बघा, मी एक वाटी भरून कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्हाला जितका घ्यायचा आहे तितका घ्या, जास्त घेतला तरी चालेल. एक वाटी भरून घेतला आहे मी. थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरे घेतले छोटा एक चमचा आणि लसूण घेतलेला आहे. आता की नाही आपल्याला हा कढीपत्ता, हिरवी मिरची, जिरं आणि लसूण थोडंसं पाणी घालून ना मिक्सरला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे आपल्याला याची. इथे बघा, मी तर ना पेस्ट बनवून घेतलेली आहे. कढीपत्ता जितका तुम्ही जास्त घ्याल ना तितका चांगला. इथे आता बघा, मी ज्वारीचं पीठ घेते 2 वाटी. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पीठ कमी जास्त घ्या. 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे धना पावडर घालायची यामध्ये, थोडंसं हिंग, इथं एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टमॅटो. तुम्ही याच्यामध्ये आणखी दुसऱ्या भाज्या बारीक चिरून घालू शकता किंवा काही नाही घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता जो आपण कढीपत्ता बारीक करून घेतलेला आहे ना पेस्ट, ती घालून घ्यायची या पिठामध्ये. आता यामध्ये की नाही मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालते मी आणि तेच पाणी मी या पिठामध्ये घालून घेणार आहे. आता की नाही आपल्याला ह्याचं पातळ असं पीठ बनवून घ्यायचं आहे. जसं आपण डोस्याला बनवतो ना त्याच्यापेक्षा आणखी जास्त पातळ बनवायचं आहे. धिरडे बनवतो की नाही आपण गव्हाच्या पिठाचे किंवा ज्वारीच्या पिठाचे, तांदळाचे, सेम तसंच आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर थोडासा जास्त होतो इथे. 2 ते 2.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे मी. 2 वाटी पीठ घेतलं होतं मी ज्वारीचं, त्यासाठी. इथे बघा पाणी घालून थोडं थोडं आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. छान असं पीठ आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपलं पीठ बनायला हवं आहे. मी दाखवते तुम्हाला. पाणी एकदम जास्त नाही घालायचं आहे, थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मिक्स करत राहायचं आहे. खूप पौष्टिक हे धिरडे होतात, तुम्ही डोसेही म्हणू शकता याला. बघा हे असं पीठ हवं आहे आपल्याला.
अशा पद्धतीचं पीठ तयार झालेलं आहे आपलं. आता धिरडे बनवण्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आता मी इथे धिरडे बनवण्यासाठी की नाही नॉनस्टिक तव्याचाच वापर करायचा. थोडंसं तेल घालायचं आहे, गॅस फुल करायचा, तवा छान गरम होऊ द्यायचा आहे आपल्याला. तवा जर छान गरम झाला तरच आपले धिरडे अगदी व्यवस्थित होतील तयार. तर इथे बघा असं काटाचं एक फुलपात्र घेतलेलं आहे मी आणि आता की नाही आपण लगेच धिरडे बनवून घेऊयात. धिरडे बनवताना गॅस फुल ठेवायचा आहे आपल्याला. धिरडे बनवण्यासाठी की नाही पीठ आधी कडेनेच ओतून घ्यायचं आणि नंतर मध्ये घालायचं आहे. जसं आपण डोसा बनवताना मध्ये घालतो तसं नाही करायचं आहे. बघा किती छान जाळी आलेली आहे. जितकं तुम्ही पीठ पातळ कराल ना तितकी आपली धिरड्यांना जाळी खूप छान येते. वरून तेल घालते मी. तेल तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही लावू शकता. एक अर्धा मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. गॅस फुलच ठेवायचा आहे इथे. वरची बाजू थोडीशी कडक झाली की आता आपल्याला हे उलटून घ्यायचं आहे. बघा लगेच दोन्ही बाजूनी आपल्याला धिरडे छान भाजून घ्यायचे आहेत. जितके तुम्ही पातळ कराल ना तितके धिरडे आपले ना क्रिस्पी होतात. तुम्ही की नाही मुलांच्या टिफिनलाही मस्त असे हे धिरडे बनवून देऊ शकता. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतात, बिलकुल वेळ लागत नाही आणि कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये मस्त असा पौष्टिक हा नाश्ता तयार होतो आणि मस्त पोटभरीचा नाश्ता आहे. तर इथे बघा किती छान एकदम जाळी आलेली आहे धिरड्यांना आपल्या. तेल लावते वरून आणखी थोडंसं. दोन्ही बाजूनी मस्त असे आपण हे धिरडे भाजून घेणार आहोत. खूप छान आणि तितकेच चविष्ट लागतात, बघू शकता तुम्ही, आणि खूप पौष्टिक आहेत. शिवाय तुम्ही याला ज्वारीच्या पिठाचा डोसाही म्हणू शकता. इथे बघा मस्त असा आपला हा डोसा तयार झालेला आहे, कुठलीही पूर्वतयारी न करता. बघू शकता तुम्ही किती छान. आता की नाही आपण चटणी बनवूयात. इथे बघा कच्चे शेंगदाणे घेतले, थोडेसे खोबरं घेतलेलं आहे सुकं, 1-2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ घालते आणि इथं दही घालते 2 ते 3 चमचे मी. जर तुमच्याकडे दही नसेल तर थोडासा लिंबू पिळून घाला तुम्ही आणि थोडंसं पाणी घालून की नाही हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर बघा इथं मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही इथं फक्त शेंगदाणे किंवा फक्त खोबऱ्याची चटणी बनवू शकता. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. बघा इथं मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता की नाही गॅसवरती छोटीशी कढई ठेवली होती, तेल घातलं होतं त्यात 2 ते 3 चमचे, जिरे मोहरी घातली होती फोडणीला आणि थोडासा कढीपत्ता आणि हिंग घातलं होतं. अगदी एका मिनिटामध्ये ही मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. बघा इथे बघा आपले मस्त अशी चटणी आणि ज्वारीच्या पिठाचे व कढीपत्त्याचे धिरडे तयार झालेले आहेत पौष्टिक असे.
खूप छान झाले होते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्त असे पौष्टिक आपले धिरडे तयार झालेले आहेत. एकदा नक्की तुम्ही घरी बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.